अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा श्रावण मासातील दुसरा श्रावणी शनिवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजा पाठ करण्यासाठी, मंत्रस्तोत्र सिद्ध करण्यासाठी आणि उपाय सेवा करण्यासाठी संपूर्ण श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवार आणि प्रत्येक शनिवार हा महादेवांची उपासना करण्यासाठी, शत्रुपीडा दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणाऱ्या नकारात्मक शक्तीला आपल्या घरातून, आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करण्यासाठी बघा प्रत्येक श्रावणातील शनिवार हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज श्रावणातील दुसरा शनिवार आहे आणि याच शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी सर्वात मोठी पीडा कुठली असेल तर ती म्हणजे शत्रुपीडा. बघा बऱ्याच वेळा आपल्याच जवळचा आपला मित्र आपल्याशी शत्रूसारखा वागतो. जेव्हा आपली प्रगती व्हायला लागते, यश मिळायला लागतं, तेव्हा आपल्या जवळचे लोक आपल्याला त्रास देतात, आपल्याला मागे खेचण्यासाठी असंख्य कारस्थानं करतात, आपल्या कामात अडथळे आणतात, जादूटोणा, नजरबाधा करून आपल्याला आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये अपयश आणतात, घरात आजारपण आणतात. बऱ्याच वेळा ज्या कुटुंबात आपण राहतो, ज्या घरात आपण राहतो, त्या घरातलीच लोकं आपल्याशी परक्यासारखी वागतात. बघा जर तुमच्याही आयुष्यात खूप मोठा शत्रू असेल, शत्रूचा त्रास वाढत चाललेला असेल, प्रत्येक कामात तुम्हाला अपयश येत असेल, सतत नजर लागत असेल, व्यवसाय उद्योग नीट चालत नसेल, पैसा येत नसेल, आजारपण वाढत असेल, तर लक्षात ठेवा तुमच्या आयुष्यात शत्रूंचा त्रास भयंकर आहे. आणि ह्या शत्रूंचा त्रास दूर करण्यासाठीच मी आज या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी दोन उपाय सांगणार आहे. दोघांपैकी कुठलाही एक किंवा शक्य असेल तर अगदी दोघांपैकी दोन उपाय तुम्ही केले तरीही चालतील. बघा सगळ्यात पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा संध्याकाळी 6च्या पुढे, म्हणजे जेव्हा अंधार पडायला सुरुवात होईल त्याच्यानंतर रात्री 12च्या आत तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे काळं मीठ. काळ्या रंगाचं मीठ, ज्याला सेंधव मीठ असं म्हणतात, कुठेही बाजारात मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळेल. हे सेंधव मीठ तुम्हाला आजच्या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे. एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, काळ्या रंगाचं छान कापड घ्यायचं, त्या काळ्या रंगाच्या कापडावर एक मूठ भरून हे काळं मीठ ठेवायचं आणि त्या मिठाच्या वरती, या मिठाच्या वरती दोन लाल सुक्या मिरच्या ठेवायच्या.
याच्यावरती तुम्हाला 5 काळी मिरी ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत एक जायफळ ठेवायचं आहे. जे जायफळ घ्याल ते थोडंसं मोठं असावं आणि त्या जायफळावर त्या शत्रूचं नाव लिहायचं. कोळशाने लिहा, पेनाने लिहा, हळदीने लिहा, चालेल. फक्त त्या जायफळावर त्या व्यक्तीचं नाव लिहायचं ज्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यातून तुम्हाला दूर करायचं आहे, ज्या शत्रूला तुमच्या आयुष्यातून कायमचं लांब करायचं आहे. कुणीही, तुमच्या घरातलं, कुटुंबातलं, शेजार पाजारचं कुणीही, ज्या व्यक्तीने तुम्हाला खूप त्रास दिला त्या व्यक्तीचं नाव फक्त त्या जायफळावर लिहायचं आणि ते जायफळ जे आहे ते त्या काळ्या मिठावर ठेवून द्यायचं. ठीक आहे. आता ह्या सर्व वस्तू काळ्या रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायच्या. ही पोटली आपल्या हातात घ्यायची, आपल्या उजव्या हातात घ्यायची, घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना स्पर्श करून आणायची. याच्यानंतर <clears throat> तुमच्या स्वतःवरून ते अँटीक्लॉकवाईज 7 वेळा अशी ओवाळायची. बरोबर उजवीकडून डावीकडे 7 वेळा ती ओवाळून घ्यायची. आणि त्यानंतर तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र 21 वेळा म्हणायचा. हा उपाय तुम्ही देवघराच्या समोर बसून करू शकता, घराच्या दक्षिण दिशेला बसून करू शकता किंवा कुठल्याही एखाद्या शांत ठिकाणी बसून तुम्ही करू शकता. आता ही पोटली हातात घेऊन तुम्हाला फक्त एकच मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. मंत्र नीट ऐका. सर्व शत्रू सर्व शत्रू मोहिनी, सर्व शत्रू मोहिनी, नाशाय नाशाय वशयः. सर्व शत्रू मोहिनी मोहिनी नाशाय नाशाय वशयः. हा मंत्र 21 वेळा म्हणायचा. 21 वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर ही पोटली घराच्या बाहेर घेऊन जायची. मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा ती उतरवायची. वरपासून खालपर्यंत 7 वेळा उतरवायची. तसंच घराच्या समोर चालत जायचं आणि जिथे मोकळी जागा असेल, एखादं रान असेल किंवा शेत असेल, पडकी जागा असेल तर त्या ठिकाणी त्या कापडासकट हे फेकून द्यायचं. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्याच्यानंतर पुढचं काहीही करा. हा उपाय तुम्ही 1 शनिवार करू शकता, 2 शनिवार करू शकता. खूप जास्त त्रास असेल तर अगदी तुम्ही 4 शनिवार हा उपाय जो आहे तो करू शकता. या उपायाने तुमच्या आयुष्यात जो कुठला शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, जसं त्या जायफळावरती शत्रूचं नाव लिहाल आणि उतारा करून जसं तुम्ही हे बाहेर टाकून द्याल शनिवारी, त्यासोबत तुमच्या घरातील सगळी शत्रुपीडा दूर होईल. तुमच्या वडिलांना कोणाचा त्रास असेल, तुमच्या पतीला शत्रुबाधा असेल तर ती बाधा सुद्धा या उपायाने कायमची निघून जाईल. आता दुसरा उपाय बघा. दुसरा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा सुद्धा तुम्हाला संध्याकाळच्याच वेळात करायचा आहे. संध्याकाळी एक 6-7 नंतर अंधार पडायला लागल्यानंतर एक लिंबू घ्यायचं. शनिवारच्या दिवशी एक लिंबू घ्यायचं. लिंबू जे आहे त्याच्या 4 फोडी करायच्या. पूर्ण सेपरेट फोडी नाही, त्याला 4 चिरा द्यायच्या. समजा हे गोल लिंबू एक मधी द्या, एक अशी आडवी द्या, 4 म्हणजे त्याचे पार्ट होतील अशा पद्धतीने ते मध्ये थोडंसं चिरा. ठीक आहे. आता 4 याचे जे भाग आपले आपण केलेले आहेत बघा, पुन्हा एकदा सांगते, सेपरेट नाही, फक्त मध्ये तुम्हाला एक चीर द्यायची आहे सुरीने, एक मध्ये एक आडवी, ठीक आहे. आता हे जे लिंबू आहे त्याच्यामध्ये, त्या लिंबाच्या मध्ये तुम्हाला एक चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी घालायची आहे, ठीक आहे. त्या लिंबामध्ये पिवळी किंवा काळी मोहरी घालायची आहे. यावरती तुम्हाला दोन जे काळे मिरी असतात, काळ्या रंगाचे आपले काळे मिरी, हे दोन काळे मिरी घालायचे आहेत. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला या लिंबाच्या वरती तुम्हाला एक काळ्या रंगाच्या कापडाची वात करून ती त्याच्यावरती लावायची आहे. काळं कापड घ्यायचं, समजा हे काळं कापड आहे किंवा काळा धागा घेतला तरीही चालेल, थोडं ते असं तोडायचं, गोल करायचं, तेलात तुमच्या घरात जे कुठलं तेल असेल त्या तेलामध्ये ती वात भिजवायची आणि त्याच्यानंतर बरोबर त्या लिंबाच्या त्या चौकोनी याच्यामध्ये ती वात व्यवस्थित त्याच्यात अडकवायची. आता ही वात प्रज्वलित करायची, लिंबावर ही वात प्रज्वलित करायची आणि हे जे लिंबू आहे ते घरातल्या चारही दिशांना फिरवून आणायचं. पती पत्नीचं पटत नसेल तर आपल्या बेडरूममध्ये फिरवून आणायचं. तुमची मुलं कुठे झोपत असतील, त्यांना नीट झोप लागत नसेल तर त्या बेडरूममध्ये फिरवून आणायचं. एखादा व्यक्ती आजारी असेल त्याच्या सभोवताली हे लिंबू फिरवून आणायचं. त्यानंतर घराच्या बाहेर यायचं. घराच्या बाहेर येऊन घरावरून गोल किंवा वरपासून खालपर्यंत 7 वेळा ते उतरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्या लिंबात बघून तुम्हाला 3 वेळा असे हळू विजला नाही पाहिजे पण अशा पद्धतीने 3 वेळा फुंक मारायची. तुमचा जो शत्रू असेल त्याचा नाश होण्यासाठी त्या लिंबात प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यात हा शत्रू आहे ज्याचा मला भयंकर त्रास आहे आणि त्याचा नाश होण्यासाठी आज मी हा उपाय करत आहे <clears throat> असं म्हणायचं आहे. आणि ते लिंबू जे आहे ते कुठे चौक असेल किंवा कुठेही तुमच्या घराच्या समोर जागा असेल तर त्या ठिकाणी हे लिंबू जे आहे ते सोडून यायचं आहे. आल्यानंतर पायावर हातावर पाणी घ्यायचं आणि त्यानंतर घरात यायचं. बघा हा उपायसुद्धा तुम्ही 1, 2, 3, 4, 5 शनिवार करू शकता. या उपायाने सुद्धा कितीही मोठा असणारा शत्रू कायमचा दूर होईल. दोनही उपाय साधे सोपे आहेत, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.